लोणंदकरांचा व्हाईट गोल्ड छोटा सोन्यासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली छोटा सोन्या आणि अमोल पैलवान शेळकेवाडीकरांचा सरदार. सरदार आणि सोन्याची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो बाबा राजे केसरी लिंब मैदानामध्ये. अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा वेगाचा सम्राट म्हणून ज्याची ओळख आहे असा अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा उर्फ सातारकरांचं हरिणसुद्धा सेमीसाठी पात्र झालेलं आहे मित्रांनो. गट क्रमांक एकमध्ये सुंदर अशी गाडी पाहिली राजेंद्र गाडवे वाई बोपर्डी, भरत चव्हाण कुमठे यांचा लाडू आणि सातारकरांचं हरिण बलमा सेमीसाठी पात्र झालेत. लाखो प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा मावळ मुळशीचा ढाण्या वाघ पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, नवशेठ साळुंके, सचिन शेठ गरतकडा वरचवले यांचा नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज बकासूर पळाला शिरवळकरांच्या रामा शेठसोबत पळाला मित्रांनो. सुंदर अशी गाडी पळाली बकासूर आणि रामा शेठची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. भरत चव्हाण कुमठे, राजेंद्र गाडवे वाई बोपर्डीकरांचा पब्लिक किंग लाडूसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या वडकी हिंद केसरी मैदानाचा दोन नंबरचा मानकरी ठरलेला जोड पाहिला सातारकरांचं हरिण बलमा आणि त्याच्यासोबत लाडू सेमीसाठी पात्र झालेत मित्रांनो. शंभूबाजी ग्रुप खडकवासलाकरांचा आदत किंग डायमंडसुद्धा बाबा राजे केसरी मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज मांगडेवाडीकरांच्या कन्हैयासोबत पाहिला सुंदर गाडी पाहिली डायमंड आणि कन्हैयाची मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी.
श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ महम्मदवाडीकरांचा पक्षासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज पक्षा पळाला रायफल नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर यांच्या नखऱ्यासोबत पळाला अंगापूर मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला हा नाना कापसे यांचा नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर. सुंदर अशी गाडी पळाली नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आणि पक्षाची गाडी मित्रांनो, आणि ती गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे.
अक्षय राजेंद्रगिरी सातारा भिवघाट एक्सप्रेस वजीरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज भिवघाट एक्सप्रेस वजीर हा दहिगावकरांच्या सुंदरसोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि सुंदरची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. अमित शेठ भाडळे, उमेश शेठ हरपळे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा वन बी एच के फ्लॅटचा एक नंबरचा मानकरी शंभूसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज शंभू हा तुफानसोबत पाहिला. सुंदरशी गाडी पाहिली शंभू आणि तुफानची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे.
शार्वी अजित चव्हाण आणि विहान सुशांत गिरी दहेगावकरांचा मथुरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. मथुर आज महेश काका डोंगरे वाई यांची नवीन खरेदी बलमासोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. दहेगावकरांचा मथुर आणि महेश काका डोंगरे वाईकरांच्या बलमाची गाडी सेमीसाठी पात्र. तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम मुरुमकरांचा कबाली फोर बाय फोरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज कबाली पाहिला प्रज्वल अशोक शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे, लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांच्या लक्षासोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. कबाली आणि लक्षाची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे बाबाराजा केसरी लिंबकरांच्या मैदानामध्ये. श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ पाटखळकरांचा हिंद केसरी पतंगसुद्धा बाबाराजे केसरी लिंब मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज पतंग आणि आबा डोंगरे वाईकरांचा छोटा नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. नंद्या आणि पतंगची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो.